मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात आहे.
पटोले साहेब तुम्ही पटोले साहेब तुम्ही विषयावरती या ना.
मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत, ते बरोबर नाही. माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना.
तिकडे पाऊस पडत आहे, मतदारसंघातून आला होता आणि अ, शेतकऱ्याशीच संबंधित होता.
हा, असं सांगा ना.
नाना, तुम्ही विदर्भातले आहे, मी विदर्भातला आहे.
ज्या लहान मुलासारखं त्या बागेला उभं केलं आणि ती बाग पावसाअभावी त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या बागा जळल्यात अध्यक्ष महाराज, आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्यात, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला नाही. जसं घरचा करता पोरगा एखादा जेव्हा जातो त्या परिस्थितीनं अध्यक्ष मंत्री महोदय तर मोबाईलवर बोलतात या सभागृहामध्ये. आता काय चाललंय इथं? एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज, आणि तेही मोबाईलवर बोलतात. काय करावं? थांबून जाऊ मी? सांगा त्यांना,
मंत्री महोदय
उभं करा. बंद केला म्हणतो, काय कबूल केलं अध्यक्ष महाराज त्यांनी.
कशाला
सभागृहात मला अध्यक्ष महाराज मला सांगा, सभागृहात मोबाईलवर बोलता येते का? आहे का परवानगी तुमची? ते म्हणता आता बंद केला मी. त्यांनी चूक कबूल केली त्यांनी, ते द्या ना त्यांना काहीतरी पनिशमेंट द्या.
या पुढे या.
नाही काय हे असं नाही अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष महोदय जरा समजून घ्या,
नाही काय संबंधाचं? मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतो आणि मंत्री मोबाईलवर बोलताय. आता मी तुम्ही राहिलोच ना अध्यक्ष महाराज त्या चेअरला, ते सांगितलं त्याप्रमाणे यांचं काम झालं असतं अध्यक्ष महाराज. तुमच्याकडून अपेक्षा आहे.
वेळ संपते जरा घ्या ना.
नाही कुठं माझी वेळ नाही संपली, मी तर सुरुवात झालेलो.
बजेट आहे ना दोन वाजता म्हणून सांगतो.
होऊ द्या ना, बजेट चालणार. बजेटमध्ये काय होणार घोषणाचा पाऊस तो आम्हाला माहिती आहे. आम्ही मगाशीच अध्यक्ष महोदयाला सांगितलं, पण मंत्री महोदय मोबाईलवर बोलतात आहे, मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात आहे.
पटोले साहेब तुम्ही पटोले साहेब तुम्ही विषयावरती या ना.
मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत.
ते तुमच्या जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा त्यांना.
अध्यक्ष महाराज
जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा.
इथं मित्र नसतो अध्यक्ष महाराज, आम्ही सगळेजण त्यांचे नोकर आहोत, जनतेचे राजा बसलेले आहेत. आम्ही इथं प्रजा, आम्ही त्यांचं इथं काय म्हणू त्याला, त्यांचे सर्वंट बसलेलो आम्ही इथं. आम्ही त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांचं दुःख मांडतोय. सरकार मायबापना ऐकलं पाहिजे. ते मोबाईलवर बोलताय अध्यक्ष महाराज, ते बरोबर नाही. माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना, त्याजवळ मी पुढे जाणार नाही. मोबाईलवर बोलत होते, माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज, मी पुढे जाणार आहे अध्यक्ष महाराज.
मंत्री महोदय जरा उभे राहून दोन मिनिटं माफी मागा. चला विषय संपला. नाही, इमर्जन्सी इमर्जन्सी कोणाचा फोन आला तर सांगून टाका.
तिकडे पाऊस पडत आहे, मतदारसंघातून आला होता आणि अ, शेतकऱ्याशीच संबंधित होता.
हा, असं सांगा ना.
नाना, तुम्ही विदर्भातले आहे, मी विदर्भातला आहे. हो.
पटोले साहेब, जरा समजून घ्या ना तुम्ही.
बघा ते काय म्हणालेत बघा, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या, किती चांगलं उत्तर देतात.
साहेब,
अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना त्यांचं, मी बोलतो ना ते त्यांचं.
ओ साहेब,
थांबा थांबा, तुम्हाला तुम्हाला शिकायला देतोय मी, तुम्ही शिका.
पटोले साहेब जरा समजून घ्या तुम्ही.
उद्या तुम्ही मंत्री झालात ना तर तुम कोरम नाही त्याच्या अध्यक्षांनी निर्णय. हा नाही नाही माफी मागितली पाहिजे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये गंभीर विषयावर चर्चा चालू आहे आणि सभागृह चालू असताना सिनियर सदस्य सभागृहाचे अध्यक्ष नानासाहेब होते आणि असं असताना सभागृहाचा एवढा मौल्यवान वेळ अशा पद्धतीने वाया घालवणं बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या एवढं मोठं सभागृह चालत असताना राज्याचा प्रचंड मोठा पैसा खर्च होतो. माझी विनंती आहे की आता त्यांनी स्वीकारलेलं आहे, आला झाली चर्चा, आता आपण चर्चा चालू करावी, माझी विनंती आहे.
पटोले साहेब जरा समजून घ्या. तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही अध्यक्ष होते हो, तुम्ही समजून घ्या ना.
मी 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 तुम्हाला सांगितलं ते गोरेंनी माझं मगाशी बसूनच उत्तर दिलं. अध्यक्ष साहेब तुम्ही तिकडे राहिला असता तर या मंत्र्यांचं काय केलं असतं ते त्यांना माहीत होतं. अध्यक्ष महाराज एकदम साधा आणि सरळ प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी मान्य केलं की पाणी येत आहे तिकडे, शेतकरी अडचणीत आहे. आता पाण्याने शेतकरी अडचणीत येतो का अध्यक्ष महाराज? आता पाण्याची गरज आहे.
जरा इमर्जन्सी फोन असेल.
कुठला इमर्जन्सी मला सांगा, तुम्ही रूल द्या अध्यक्ष महाराज.
हा
मी तुमच्या तुमच्याकडून, तुम्ही मायबाप आहात आमचे, आमचं संरक्षण तुम्हीच कराय.
साहेब, तुम्ही अध्यक्ष होते, तुम्हाला चांगला अनुभव असं काही नाहीये.
या सभागृहामध्ये तुम्हाला अध्यक्ष महाराज तुम्ही आम्हाला सांगून द्या, या सभागृहामध्ये सगळ्यांना मोबाईलवर बोलण्याचा अधिकार आहे असं बोला बोला अध्यक्ष महाराज.
हा?
मग सगळेजण आपण मोबाईलवरच बोलत राहू.